जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या बडेबाबा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व घरणिकीचा राजा गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 17मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व घरणिकीच्या राजाने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे तेजाच्या व घरणिकीच्या राजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच सेमीला देखील गाडी खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा व घरणिकेचा राजा आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.